नमस्कार, माझे नाव स्वरा गौतम तपासे. मी अहिल्यानगर अकोले येथून आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पंढरपूर April 2024मध्ये आले. मी जेव्हा येथे पहिल्यांदा आले होते तेव्हा इथं करमत नव्हतं, आईवडिलांची आठवण यायची. पण आमच्या टीचर्सने आम्हाला समजवलं, मार्गदर्शन केलं, त्यामुळे माझं मन अभ्यासात रमत गेलं. मग आणि हळूहळू माझं अभ्यासात पण लक्ष लागत गेलं. आमच्या जेव्हा पहिल्यांदा मॉक टेस्ट किंवा डेली टेस्ट झाल्या तेव्हा मला मार्क 170, 180 असे होते. पण त्या मॉक टेस्टचे, त्या डेली टेस्टचे जेव्हा डाऊट सेशन व्हायचे तेव्हा आम्ही ते आम्हाला आमचे सर किंवा मॅम आम्हाला ते डाऊट नीट समजून सांगायचे, म्हणून आम्हाला आमच्या मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला लागले. म्हणून मला सध्या मार्क 280, 270 असतात. इथं शैक्षणिक तसं ग्राउंडवर झुंबा, आपल्या आपल्या मनाने खेळ घेतात, लेझिम घेतात, अदर ॲक्टिव्हिटीज, सण आणि आम्हाला आमचे जेव्हा मॉक टेस्ट होतात तेव्हा मग आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी अजून अभ्यास करावा यासाठी आम्हाला सर्टिफिकेटसुद्धा दिले जातात. मला मागच्या वर्षी 2023ला सैनिक स्कूलच्या पेपरला 223 मार्क मिळून माझं सिलेक्शन सैनिक स्कूल चंद्रपूरला झालं. पण मला ह्या वर्षी 290 मार्क्स मिळून सातारा सैनिक स्कूलला लागायचं आहे आणि आय कॅनचं व माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.